प्रेमाने बोला जी धन निरंकार जी. सद्गुरू आपल्याला ज्ञानाचा डोळा दिल्याच्या नंतर आपली खरोखरच वाणी शुद्ध होती आणि आपल्याला संस्कार बी चांगले लागते, म्हणून सद्गुरू चरणावर येण्याची गरज आहे. प्रेमाने बोला जी धन निरंकार जी. अवतारवाणीचे बोल ऐकुनी सर्व समाज झालाय गोळा. अवतारवाणीचे बोल ऐकुनी सर्व समाज झालाय गोळा. माझा सद्गुरू देतोय ज्ञानाचा डोळा, माझा सद्गुरू देतोय ज्ञानाचा डोळा. बुडतासे जन त्यांच्या न देखो डोळा, म्हणून सद्गुरूने कलियुगी अवतार घेतिला. गावोगावी संगत भरून पाजितो ज्ञानाचा पेला. गावोगावी संगत भरून पाजितो ज्ञानाचा पेला. बाई माझा सद्गुरू ग बाई माझा सद्गुरू देतोय ज्ञानाचा डोळा. बाई माझा सद्गुरू देतोय ज्ञानाचा डोळा. ग बाई माझा सद्गुरू देतोय ज्ञानाचा डोळा. संसार सागरात बुडाल्या नर नारी, हरिनामाची सांगड घेऊन आले बाबा निरंकारी. सागरात नाव टाकीता सर्व नरनारी झाल्यात गोळा. सागरात नाव टाकीता नरनारी झाल्यात गोळा. बाई माझा सद्गुरू ग बाई माझा सद्गुरू न देतोय ज्ञानाचा डोळा. बाई माझा सद्गुरू देतोय ज्ञानाचा डोळा. ग बाई माझा सद्गुरू देतोय ज्ञानाचा डोळा. सद्गुरूचं जीवन पर उपकारी, उद्धारून नेल्या सर्व नर नारी. भोळ्या भक्ताला लावितो भक्तीचा हा लळा. भोळ्या भक्ताला लावितो हा भक्तीचा हा लळा. बाई माझा सद्गुरू, बाई माझा सद्गुरू देतोय ज्ञानाचा डोळा. ग बाई माझा सद्गुरू देतोय ज्ञानाचा डोळा. माझा सद्गुरू देतोय ज्ञानाचा डोळा. दासी Sulabai Shinde म्हणे आपण सर्व जाऊ सद्गुरूच्या घरी. दासी Sulabai Shinde म्हणे आपण सर्व जाऊ सद्गुरूच्या घरी. या माया मोहातून सद्गुरुवर काढी, या माया मोहातून सद्गुरुवर काढी. सद्गुरु दावितो आत्मसुखाचा सोहळा, सद्गुरु दावितो आत्मसुखाचा सोहळा. ग बाई माझा सद्गुरू, बाई माझा सद्गुरू देतोय ज्ञानाचा डोळा ग, बाई माझा सद्गुरू देतोय ज्ञानाचा डोळा, बाई माझा सद्गुरू देतोय ज्ञानाचा डोळा. प्रेमाने बोला जी, धन निरंकार जी.